शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर आम्हीच निष्ठावान असा सामना रंगलाय. मात्र निष्ठावान कोण हे आगामी निवडणूक येणाऱ्या विधानसभेमध्ये जनता ठरवणार आहे. असेच एक निष्ठावान आपल्यासोबत आहे, ज्यांनी 1986 मध्ये शिवसेनेचे रोपटं लावलं आणि त्याला वटवृक्ष केले, असे भैयासाहेब मारोडकर आपल्यासोबत आहे. त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. स्वागत आहे भैयासाहेब तुमचं न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये.
नमस्कार.
तुम्ही शिवसेनेचे निष्ठावंत आहे हे अख्ख्या बुलढाणा जिल्ह्याला माहित आहे, कारण तुम्ही इथं रोपटं लावलेलं आहे आणि त्याला वटवृक्ष केलंय. त्यावेळेचा प्रवास कसा होता तुमचा?
प्रवास अत्यंत खडतर होता. प्रवास जर विचारला शिवसेनेचा तर शिवसेना ही संघटना होती आणि संघटना असताना जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र, भगवा झेंडा या चतुर्सूत्रीवर काम करणारे ही एक संघटना होती. बेरोजगार तरुणांचे, खेड्यापाड्यातल्या तरुणांचे कामं होत नव्हते, त्यांना काही गावातली राजकारणी मंडळी जी ज्यांनी गावामध्ये त्यांचे एका एका दोन दोन घराचं राजकारण चालवत होतं, त्या गावामध्ये त्या व्यक्तीने जो शब्द वापरला, एकच घर असं राहायचं की त्याने सांगितलं की गावाचं मतदान असं, तर ते गावाचं मतदान तसं होत होतं. असा तो काळ होता आमचा. पण वंदनीय बाळासाहेबांच्या शिवसेनेने आमच्यासारख्या तत्कालीन तरुण मंडळींना ह्या जबाबदाऱ्या देऊन शिवसेनेच्या स्थापनेच्या आम्ही जेव्हा हे त्या दिशेने काम करायला लागलो, आमच्यावर माननीय सन्माननीय वंदनीय बाळासाहेबांनी विश्वास टाकला आणि आम्ही खेडोपाडी जाऊन अशा तरुण मंडळींना आम्ही जमवायला लागलो, तरुण मंडळींना एकत्र करायला लागलो. आणि ह्या तरुण मंडळींनी शाखा स्थापनेच्या माध्यमातून गावागावातील कामं, गावातले अडलेले कामं, नडलेले कामं, कोणाच्या अन्याय, अत्याचार, हे सगळे प्रश्न हे गावातले मुलं, खेडेपाड्यातले मुलं आमच्यापर्यंत आणायला लागले आणि आम्ही त्यांना त्यांच्यासाठी इथे शासन, प्रशासन, पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार असेल, SDO असेल, कलेक्टर असेल, कुठलंही खातं असेल, जिथे जिथे त्या लोकांवर अन्याय होत होता त्यासाठी त्यांच्यासाठी प्रशासनाशी भांडून त्यांना न्याय मिळवून देण्याचे आम्ही कामं सुरू केले. आणि त्या माध्यमातून शिवसेनेवर या समाज कार्यातून शिवसेनेचा ठसा या जिल्ह्यामध्ये आम्ही उमटवण्यामध्ये फार मोठे यशस्वी झालो. आणि या समाज कार्यातून शिवसैनिकांचा ओढा आणि शिवसेनेची ताकद या जिल्ह्यामध्ये आम्ही निर्माण करू शकतो.
त्यावेळी किती वेळा तुमची Balasaheb Thackeray यांच्यासोबत भेट झाली आणि तुमचे त्यांचे संबंध कसे होते?
बाळासाहेब हे शिवसेनेचे पितृतुल्य व्यक्तिमत्व होते. बाळासाहेबांशी माझी वैयक्तिक दोनदा तीनदा भेट झालेली आहे आणि मी एक अनुभव, त्यांचा जो अनुभव घेतला, त्यांच्या पितृतुल्य जरी असले तरी एक ममतेचा झरा ज्याला म्हणतो, चिडून बोललो आपण, काही झालं, त्यांच्या मागे लागलो नाही, बाळासाहेब असंच, बाळा तसंच, मी त्यांना रागवताना कधीच बघितलं नाही. बाळासाहेब कधीच बघितलं नाही. उलट ते समजूत काढायचे.
म्हणजे कार्यकर्त्यांवर रागवताना कधी बघितलं नाही?
कधीच नाही. बाळासाहेबांना कार्यकर्त्यांवर रागवताना आम्ही कधीही बघितलं नाही. समजून घ्यायचे, आमची भावना समजून घ्यायची की हा कुठल्या भावनेतून बोलतो आणि बोलत जरी असला तर याची समजूत कशी काढायची, याला प्रेमाने कसं समजून सांगायचं, याला प्रेमाने जवळ कसं ठेवायचं. कार्यकर्ता हा एकुलता एक का कार्यकर्ता असो का असंख्य कार्यकर्ता असो, कार्यकर्ता हा तुटला नाही पाहिजे, कार्यकर्ता दुरावला नाही पाहिजे. त्यांच्यावर आजही असंख्य करोड लोकांचं प्रेम आहे बाळासाहेबांवर. त्याचं कारण तेवढंच आहे की त्यांच्या स्वभावामध्ये ते गुण होते, ते वैशिष्ट्य होतं त्यांचं की त्यांनी या आमच्या शिवसैनिकांना जे प्रेम दिलं तर ते प्रेम तसं प्रेम आम्हाला कुठं अनुभवायला मिळत नाही. आणि उद्धव साहेब जे आहेत, आमचे उद्धव साहेब हे फार सरळ आणि फारच सरळ आहे, अगदी इतके सरळ आहेत आणि इतके म्हणजे चांगले आहेत की विरोधकांना वाटेल त्या पद्धतीने ते टीका करतील, पण कार्यकर्त्यांना प्रेमाने समजून सांगणे, कार्यकर्त्यांशी बोलणे आणि समान त्यांनी लोक त्या सगळ्यांना वागणूक मिळेल असे प्रयत्न उद्धव साहेब करत राहतात नेहमी. हा त्यांचाही स्वभाव आहे. विशेष म्हणजे सगळ्यात मोठा विषय मातोश्री हे नावच असं आहे महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांसाठी, हे नाव असं आहे की मातोश्री म्हटले की त्याच्यामध्ये सगळं आलं. म्हणजे बाळासाहेब आले, उद्धव साहेब आले आणि आमच्या मातोश्री तर मातोश्री होतेच. मासाहेब म्हणजे त्यांनी अगदी सगळ्यांना आपल्या मुलांसारखं प्रेम दिलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांच्यावर जीव लावणारे आणि त्यांच्यावर निष्ठावंत असंख्य करोड लोक आज महाराष्ट्रामध्ये आहेत.
तुम्ही ज्या काळात शिवसेनेमध्ये कामं केले ते नेते तुमच्यासोबत कोण होते? आज त्याच्यापैकी काही हयात आहे का?
बघा, आम्ही जेव्हा काम करत होतो पक्षामध्ये तेव्हा बाळासाहेब, सन्माननीय वंदनीय बाळासाहेब तर होतेच होते, प्रश्नच नाही की. पण त्यांच्यासोबत दत्ताजी साळवी, कामगार सेनेचे अध्यक्ष, मनोहर जोशी सर, भुजबळ साहेब, प्रमोद नवलकर साहेब, लीलाधर डाके साहेब, मधुकर सरपोतदार साहेब, वामनराव महाडिक साहेब, शरद आचार्य साहेब, असे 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 असंख्य नेत्यांची असे एक दुसरी फळी बाळासाहेबांच्या अगदी खांद्याला खांद्या लावून आणि प्रत्येक ठिकाणी समर्थपणे शिवसेनेसाठी राबणारी ही फार मजबूत फळी बाळासाहेबांनी निर्माण केलेली होती. या लोकांसोबत आम्ही काम केलेलं आहे, त्यांच्यासोबत राहिलेलो आहे. परंतु आज परिस्थिती अशी की त्याच्यामधून मधुकर सरपोतदार साहेब आहेत जिवंत, आता ते सध्या शिंदे गटामध्ये आहेत. त्यांचे चिरंजीव आमच्या सगळ्या उद्धव साहेबांकडे आहेत. सुभाष देसाई होते माझ्या काळामधले, ते पण ते सुभाष देसाई साहेब आज उद्धव साहेबांच्या सोबत आहेत. ते लीलाधर डाके आहेत, पण ते फारच वयस्कर झालेले. मनोहर जोशीच आत्ता लोकसभेच्या अगोदरपर्यंत सर आमचे वारले, दत्ताजी वारलेले आहेत, शरद आचार्य वारलेले आहेत, नवलकर साहेब गेलेले आहेत, भुजबळ साहेब आहेत, पण भुजबळ साहेब आता त्यांनी 91 पासूनच त्यांची वेगळी वाट आहे, त्याच्यामुळे ते त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये भुजबळ साहेब काम करतात सध्या.
तुम्ही ज्या काळापासून शिवसेना उभी केली, शिवसेना मजबूत केली, आता सध्या शिवसेनेमध्ये दोन गट निर्माण झाले, हे तर तुम्हाला सगळं माहिती आहे. एकनाथ शिंदे म्हणताय आम्ही उठाव केलाय, uddhav thackeray म्हणताय की त्यांनी गद्दारी केली आहे. इतकंच नव्हे तर बाळासाहेब ठाकरे यांचं धनुष्य हे एकनाथ शिंदे यांना देण्यात आलंय आणि खरी शिवसेना हे एकनाथ शिंदेचीच आहे. हे ऐकून मनात काही तळमळ होते?
नाही, हे बघा, तुम्हाला उदाहरण देतो. खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. तुम्हाला एक उदाहरण देतो मी. आपल्या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रच नाही, मी तर म्हणतो देशामध्ये शरद पवार साहेब जे आहेत अत्यंत ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आणि वयस्कर, म्हणजे त्यांना आज 84 वर्षाचा तरुण असं संबोधलं जाते. त्यांच्याबद्दल त्यांचा जेव्हा मी त्यांच्याबद्दल जेव्हा माझ्या मनात विचार येतात,
नाही, पण पहिला वार तर शिवसेनेवर झाला ना, शिवसेने उठले नाही.
ठीक आहे ना, ठीक आहे, त्याचंच उत्तर देतो तुम्हाला मी. तर पवार साहेब असे सांगायचे की पक्षाचं चिन्ह काय आहे, पक्षाचा विचार महत्वाचा आहे. चिन्ह हा जो विषय आहे आपल्या देशामध्ये चालतो तो, की अनेक लोक, आणि तो पूर्वी आज तर तशी परिस्थिती नाही, अडाणी लोक आहेत बुवा, अडाणी लोकांना नाव वाचता येते येत नाही म्हणून चिन्ह पाहिजे बुवा की शिक्का कुठं मारायचा, त्या हिशोबाने चिन्हाचं चलन आपल्या देशामध्ये आलेलं आहे. आजही ते चलन चालू आहे. चिन्हाला महत्व आहेच आहे असं नाही, परंतु प्रश्न असा आहे की मातोश्री हा मातोश्री जो विषय आहे आमच्यासाठी, शिवसैनिक जे आहेत सन्माननीय वंदनीय बाळासाहेबांच्या काळापासूनचे आणि आताही ज्यांची मातोश्रीवर निष्ठा आहे, त्यांचं चिन्हही मातोश्री आहे, त्यांचा पक्षही मातोश्री आहे आणि त्यांची निष्ठाही मातोश्री आहे. त्याच्यामुळे चिन्हाचा काही फार मोठा फरक पडतो किंवा पडू शकतो असं फार मोठा मला असं वाटत नाही. फक्त ठीक आहे की चिन्ह
नाही, पण तुमच्या या जो तुम्ही उत्तर दिलं त्याला मी क्रॉस करतो.
करा.
तुम्ही चिन्हाचा विषय म्हणताय, आता लोकसभा झाली, खरी शिवसेना धनुष्यबाणाची आहे असे हे सगळं समोर आलं. प्रतापराव जाधव हे एकनाथ शिंदे सोबत गेले आणि धनुष्यबाणावरच ते निवडून आले ना.
ठीक आहे ना, बरोबर. हो ना, बरोबर आहे ना. प्रतापराव जाधव धनुष्यबाणावर निवडून आले हा विषय नाहीये. मशालीलाही फार काही कमी मतं नाही पडली. मशालला तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझा जो निवडणुकींचा किंवा इलेक्शन लढण्याचा जो माझा सुखदेव नंदाजी काळेंपासून 1989 पासूनचा जो अभ्यास आहे, त्या अभ्यासाच्या हिशोबाने तुम्हाला एकच विषय सांगतो की फक्त 16,000 मतं आम्हाला फिरवायची गरज होती. त्या 29,500तून जर आम्ही 16,000 मतं फिरू शकलो असतो तर तुम्हाला मशाल दिसली असती. आमची मशाल तुम्हाला दिल्लीत दिसली असती. प्राध्यापक नरेंद्र खेडेकर सारखा माणूस जो प्राध्यापक आहे, एज्युकेटेड आहे, हा माणूस दिल्लीत जाऊ शकला नाही. आता ते इलेक्शन मधले अनेक कारणं असू शकतात, अनेक गोष्टी असतात. मग काही ठिकाणी सवय लागलेली, जी 1989 पासूनची सवय लागलेली, हाताला वळण लागलेले, किंवा धनुष्य दिसला बा माशा, आता आमची मशाल आहे, आमचा पक्षाचं चिन्ह मशाल आहे, पण अनावधानाने कटकन धनुष्यावर शिक्का पडू शकतो, चुकून पडू शकतो, अनावधानाने पडू शकतो. असे काही मतं आमचे गेलेही असतील. त्याच्याबद्दल असं नाही म्हणत मी की बुवा निव्वळच मशाल असल्यामुळे आमचं काही नुकसान झालं. इलेक्शनमध्ये अनेक फॅक्टर काम करत असतात. इलेक्शन इतकं सोपं नसते. मैदानातली लढाई लढणारा वेगळा असतो, जो रणांगणात लढाई लढतो आणि त्याची लढाई टेबलावर बसून जो लढतो, ज्याला बुद्धिबळाची लढाई म्हणतो आपण, तो त्याच्यापेक्षा महत्वाचा असतो. जो टेबलावरची लढाई लढतो त्याला तर फक्त आदेश असतात. मैदानात जो लढतो त्याला सांगितलं जाते अमुक गावाला जा, तमुक गावाला जा, या गावाला भेट, या लोकांना भेट, यांना भेटू नको. हे अशा गोष्टी चालत राहतात. ते टेबलावरून चालतात. कुठंतरी टेबलावर आम्ही कमी पडलो असेल.
पण तुम्हाला असं म्हणायचं आहे की जे शिवसेनेचे इथे निवडणुकीचं हे बघत होते ते कुठेतरी कमी पडले, त्यांची ताकद कमी पडली.
नाही, शक्तीबद्दल मी बोलणार नाही. इलेक्शनमध्ये काम करताना सगळेजण आपापल्या परीनं आपापल्या अकलानुसार काम करतात. पण एक वाक्य निश्चित सांगतो की आम्ही कुठेतरी इलेक्शन जिंकण्यामध्ये कमी पडलो.
तुम्ही म्हणजे तुम्ही म्हणताय तुम्ही
हो हो, मी कबूल करतो ना, माझा पक्ष आहे, माझा पक्ष आहे, माझा पक्ष, उद्धव साहेब माझ्या पक्षाचे आहेत, मग उद्धव साहेब माझ्या पक्षाचे पक्षप्रमुख आहेत.
ते पण तुम्ही लोकसभेमध्ये आम्हाला कुठेच दिसले नाही, तुम्हाला कोणी बोलवलं नाही, कार्यक्रमामध्ये दिसले नाही, जिल्हा प्रमुख तुम्हाला बोलवत नाही.
दिसले,
तुम्ही इतके म्हणजे जुने आहे, निष्ठावान आहे, तुम्ही कुठेच दिसत नाही आणि तुम्ही म्हणता की तुम्ही कमी पडले. ज्यांना हे ऍक्सेप्ट करायला पाहिजे होतं ते ऍक्सेप्ट करत नाही आणि तुम्ही ऍक्सेप्ट करता.
त्याचं कारण आहे, एखादी गोष्ट कबूल करायलाही फार मोठी हिंमत लागते. मी कबूल करतो, त्याचं कारण असं आहे की मी कमी पडलो, कुठेतरी मी कमी पडलो. प्रचार अनेक पद्धतीने होतो, आजकाल डिजिटल प्रचार आहे. गाड्या घोड्या घेऊन 80 गाड्या 70 गाड्या घेऊन 1990 मध्ये भास्करराव शिंदे साहेब, स्वर्गीय भास्करराव शिंदे काकासाहेब, काका म्हणत होतो मी त्यांना, ते 80 गाड्या घेऊन आमच्या विरोधात प्रचार करत होते. आणि आमच्या त्या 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 काळातले आमचे उमेदवार होते डॉक्टर गोडे साहेब, त्यांच्याजवळ दोनच गाड्या होत्या. एक गाडी घाटाखाली फिरत होती, एक गाडी घाटावर फिरत होती. मग 80 गाड्या घेऊन फिरणाऱ्यांची ताकद एक बलाढ्य ताकद. भास्करराव शिंदे म्हणजे अगदी महाराष्ट्र लेवलवरचा फार मोठा सहकार क्षेत्रातला म्हणजे महामेरू. एवढ्या मोठ्या माणसाच्या समोर आम्ही तर कोणीच नाही. आणि डॉक्टर गोड्यांना तर आयुष्यातही राजकारणाचा अनुभव नव्हता. ते डॉक्टरी करणारे माणसं, त्यांनी तिकीट घेतलं, ते राजकारणात उतरले. निवडून आणताना पक्षाचे लोक जेव्हा विचार करतात किंवा जेव्हा जनता विचार करते, शेवटी निवडून कोण देते तुम्हाला? मी माझ्या बायकोचं मतदान माझ्या हाताने मारून घेऊ शकत नाही, तुम्ही ध्यानात घ्या. तुमच्यापैकी कोणी असेल, तुम्ही जी आज माझी मुलाखत घेताय, तुमची बायको कुठं मतदान मारते हे तुम्हाला कळत नाही. जनता ही सर्वे सर्व आहे. मतदान कोण करते? जनता करते. जनता एखाद्याला मोठं करायचं असेल तर जनता त्याला एका एका सेकंदात त्याला डोक्यावर नाचवते, आणि एखाद्याला पायी तोडवायचं असेल तर दुसऱ्या क्षणी जनता त्याला पायी तोडवते.
तुमची मुलाखत घेताना आम्हाला हे समजलं की तुम्ही खरोखर निष्ठावंत आहे, परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे साहेब इथे आले, ते कधीच तुमचं नाव घेतलं नाही त्यांनी, कधी तुम्हाला भेटायला आले नाही. uddhav thackeray ओळखता का तुम्हाला?
नाही, मी तुम्हाला अगोदरच बोललो की आज मातोश्रीवर असलेली जी मंडळी आहे, सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब झाले, सन्माननीय आदित्य साहेब झाले, सन्माननीय संजय राऊत साहेब झाले, विनायक राऊत साहेब झाले, अनिल देसाई साहेब झाले, ही जी मंडळी आज तिथे आहे, ह्या मंडळीच्या माझा कधी संपर्कच आला नाही. आणि ही मंडळी मला, मी कोण Bhaiyasaheb Marodkar बुलढाण्यातला हे त्यांना माहीत नाही. म्हणजे हे तुम्हाला प्रामाणिकपणे मला सांगायला काही कमीपणा वाटत नाही. माझ्यासोबत जी काम करणारी जुनी मंडळी होती त्याच्यापैकी सुभाष देसाई साहेब तिथे आज आहेत. पण आता तो काळ आज सुभाष देसाई साहेबांना आठवेल की आठवणार नाही माझा चेहरा, आठवायला 100% पाहिजे. कारण सुभाष देसाई साहेबांनी महाराष्ट्र ST कामगार सेवा जेव्हा सुरू केली तेव्हा सगळ्यात पहिले मलाच पत्र दिलं, मलाच सांगितलं की इथले काही ST मधले जे शिवसैनिक काम करणारे त्यांना पाठव, तिथे अधिवेशनासाठी पाठव, तुमच्या जिल्ह्यामध्ये डेपोमध्ये कार्यशाळेमध्ये सगळीकडे तू महाराष्ट्र ST कामगार सेवा स्थापन कर. त्याच्यामुळे त्यांचाही माझा त्याही काळामध्ये खूप संपर्क आलेला आहे. कदाचित त्यांना आठवण करून दिल्यानंतर ते ओळखतील किंवा माझ्याजवळ त्यांचं पत्र आहे त्या काळात.
यालाच धरून मला एक म्हणायचं आहे की समजा एखाद्या व्यापाऱ्याने एखादी हॉटेल टाकली किंवा एखादी प्रतिष्ठान टाकलं, त्याच्या हॉटेलमध्ये त्याच्या प्रतिष्ठानमध्ये जो पहिला आलेला ग्राहक आहे त्याची नोंद घेतली जाते. मग त्या हॉटेलला त्या प्रतिष्ठानला जर 25-30 वर्ष झालं, सिल्वर जुबली झाली, तर त्याला बोलून त्याचा मान सन्मान केला जातो. आज तुमच्यासारखे निष्ठावान कार्यकर्त्यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला नितांत गरज आहे आणि तुमचा विसर पडलाय. आम्हाला असं वाटतं की तुमचा विसरच पडलाय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला.
नाही बघा, विषय काय आहे माहिती आहे का, तुम्ही मुद्दा समजून घ्या. पक्षप्रमुखांना बाळासाहेबांच्या काळामध्ये जे काही झालेलं आहे त्या काळामध्ये पक्षप्रमुख जेव्हा ते कार्यकारी झाले, पक्षाचे कार्यकारी प्रमुख बनले, त्याच्यानंतर त्यांनी कारभार हातात घेऊन मग पक्ष चालवायला सुरुवात केली आणि त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी बाळासाहेबांच्या, वंदनीय बाळासाहेबांच्या 2012 मध्ये त्यांचं जे स्वर्गवास झाला त्यावेळेस त्यांच्यावर सगळी जबाबदारी पडली. 2012 मध्ये पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी त्यांच्या डोक्यावर येऊन पडली आणि त्या काळामध्ये एकटा माणूस हा एकटा महाराष्ट्राचा मुंबईमध्ये बसून अख्खा महाराष्ट्र एखाद्या कॉम्प्युटर सारखा बट क्लिक क्लिक केल्याबरोबर सगळं समोर येईल तुमचं, असं तर होऊ शकत नाही किंवा आपण अपेक्षाही करू शकत नाही किंवा करूही नाही. त्यांचे जे नाकडोळे आहेत, जे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पदाधिकारी आहेत, यांच्या जबाबदारी आहेत की आपल्याला एक एक माणूस जोडणं आहे, एक एक माणूस मिळवणं आहे. आणि त्यातल्या त्यात एक गंमत सांगतो की ही जी उभी फूट पडली, तुम्ही जी तिचा नेहमी नेहमी उल्लेख करताय, ही फूट जेव्हा पडली, एवढे मोठे 40 आमदार, 13 खासदार, इतकी मोठी फूट आजपर्यंत आमच्या पक्षात कधी पडली नव्हती. आणि एवढी मोठी फूट पडल्यानंतर उद्धव साहेबांवर तर महाराष्ट्राची जबाबदारी होतीच होती ना आहेच, पण त्याच पद्धतीची जबाबदारी जिल्ह्यात जिल्ह्यात सगळ्या पदाधिकाऱ्यांची होती आणि ही प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं ती जबाबदारी पार पाडायला पाहिजे होती. मी या मताचा आहे. आता पदाधिकारी काम करताना ते कुठल्या विचाराने काम करतात, काय करतात, त्यांचा विचार त्यांच्यासोबत मी कोणाच्या मेंदूमध्ये जाऊन सांगू शकत नाही तुम्हाला, तो त्यांचा प्रश्न आहे. पण मी या मताचा आहे की एवढी मोठी फूट पडल्यानंतर आमच्यासारख्या निष्ठावंत मंडळींना पक्षाने नव्हे महाराष्ट्रात, मी जिल्हाच म्हणत नाही, अख्ख्या महाराष्ट्रात या लोकांच्या निष्ठावंत लोकांना यांना सोबत घेऊन यांना मानापानाने वागणूक देऊन पक्ष संघटन आणखीही चांगल्या पद्धतीनं बऱ्यापैकी मजबूत करता आलं असतं. पण ते
यांचा शब्द कापून उद्धव साहेबांना विनंती करतो की असे निष्ठावंत महाराष्ट्रात असंख्य असेल, त्यांचे नावं शोधा, त्यांना शोधा आणि असे निष्ठावान शिवसैनिकांची नितांत गरज आहे शिवसेनेला. आगामी विधानसभेमध्ये यांची गरज आहे. विधानसभेच्या अगोदरच असे निष्ठावंत उद्धव साहेब आपण शोधावे अशी विनंती मी न्यूज स्टेट महाराष्ट्राच्या वतीने आपल्याला करतो. पुन्हा भैयासाहेब तुम्हाला विचारतो की भैयासाहेब, आता समोर आगामी विधानसभा निवडणूक आहे. बुलढाणामध्ये जे आमदार आहे संजय गायकवाड, ते शिवसेनेमध्ये होते, उठाव झाला म्हणून ते तिकडे गेले असं त्यांचं म्हणणं आहे आणि भाजपसोबत त्यांची नैसर्गिक युती होती म्हणून ते तिकडे गेले असंही त्यांचं म्हणणं आहे. ते आज खूप पॉवरफुल आहे बुलढाण्यामध्ये. मग त्यांना काटण्यासाठी तुमच्याकडे काही युक्ती आहे का की आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा महाविकास आघाडीची जी सीट इथं उभं राहणार आहे त्याला निवडून आणण्यासाठी तुमची काही योजना आहे का?
बघा, विषय असा आहे, तुम्ही हा फार गंभीर प्रश्न मला विचारला. हा पक्ष लेवलचा विषय. हा जो तुम्ही प्रश्न विचारला, हे मी एका जिल्ह्यातला एक छोटासा कार्यकर्ता म्हणा, इतक्या मोठ्या लेवलचं
नाही, मी प्रश्न यासाठी विचारलं की आमच्या माहितीप्रमाणे तुम्ही देखील विधानसभेच्या उमेदवारीसाठी इथे इच्छुक होते आणि तुम्ही उमेदवारी मागितलेली होती आणि तुम्ही सगळं रचना केलेली होती, म्हणून हा प्रश्न मी तुम्हाला विचारला.
नाही. बघा, विषय असा आहे की 1990 मध्ये माझीच उमेदवारी फायनल होती. 90 मध्ये इंटरव्ह्यू मध्ये मला सन्माननीय भुजबळ साहेब आणि स्वर्गीय मनोहर जोशी साहेब यांनी मला इंटरव्ह्यू मध्ये गेल्या गेल्या पहिले सांगितलं होतं की तुझी उमेदवारी फायनल आहे, बाळासाहेबांनीच तुला शब्द दिलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही नाही म्हणणार नाही. पण हा जिल्हा तू अख्खा बांधलेला आहे आणि 4 मतदारसंघ आपल्याला लढायचे आहेत आणि तू जर एका या बुलढाणा मतदारसंघामध्ये अटकला तर बाकीचे मतदारसंघ कोणी बघायचे? त्यातल्या त्यात बाळासाहेबांचा भगवा फडकवण्याचं स्वप्न आहे विधान भवनावर, ते स्वप्न कसं पूर्ण व्हावं या दृष्टिकोनातून तू यावेळेस तुझं काही वय झालेलं नाहीये, तू या टर्मला आपण पहिल्यांदा महाराष्ट्रात लढतो, या टर्मला तू थोडं मागं राहा.
त्यामुळे मग 90 मध्ये मी बाजूला राहिलो आणि म्हणजे बाजूला राहिलो म्हटल्यापेक्षा मी सरळ सरळ त्याग केला पक्षासाठी आणि त्याग करून मी बाजूला राहून पक्षासाठी मरमर करून त्यावेळेस 2 आमदार आम्ही निवडून आणले. ते जिल्ह्याचा निवडणूक प्रमुख म्हणून त्यावेळेस माझ्यावर जबाबदारी होती. चारही मतदारसंघाची ही जबाबदारी माझ्यावर होती. त्या 2 मध्ये आम्ही सफल झालो, 2 मध्ये नाही झालो. त्याच्यानंतर ही जी बंडखोरी झाली, भुजबळ साहेबांच्या सोबत जी बंडखोरी झाली, त्या बंडखोरीमध्ये कृष्णराव इंगळे आणि डॉक्टर गोळे हे दोघेचे दोघं त्यांच्यासोबत चालले गेले. मोठी फूट पडली, 17, 18, 12 आमदाराची फूट पडली. त्याच्यानंतर शरद आचार्य आले, आमचे संपर्क प्रमुख झाले. त्याच वेळेस 95 साठी त्यांनी मला पुन्हा शब्द दिला होता की भैयासाहेब जे सांगत होते ते बरोबर होतं, आता इथून पुढे या इलेक्शनला भैयासाहेबाशिवाय दुसऱ्याला कोणी इच्छा प्रदर्शित करायची नाही, उभं राहायचं नाही. त्याही वेळेस माझं तिकीट कापल्या गेलं. कसं कापलं गेलं, त्याच्यात काय राजकारण झालं, ते काय झालं, तो विषय मी तुमच्यासमोर उघड करणार नाही, कारण तो आमच्या अंतर्गत विषय, आमचा पक्षाचा अंतर्गत विषय बाहेर बोलू नये असा एक संकेत आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला मी ते सांगणार नाही. पण ठीक आहे, हरकत नाही. डॉक्टर गोळेच्या विरोधात विजयराज शिंदे उभे राहिले, त्यांना तिकीट मिळालं, ते निवडून आले आणि तिथून विजयराज शिंदेचाही प्रवास सुरू झाला, पक्षाचाही प्रवास सुरू झाला. तिकडे प्रतापराव जाधव निवडून आले आणि अशा पद्धतीने आमचं काम सुरू झालं. मला जरी सगळा अनुभव असला तरी एक गोष्ट आणखीन लक्षात घेण्यासारखी असते की प्रत्येक जिल्ह्याला, मग त्या जिल्ह्याची लोकसभा असेल, त्या जिल्ह्यातल्या विधानसभा असतील, त्याला एक इतिहास असतो, त्याचा एक भूगोल असतो. आणि ज्याला राजकारण करायचं आहे किंवा ज्याला खरोखर काय म्हणतो आपण की एक बौद्धिक लढाई लढायची असते समजा, ते सगळ्या गोष्टीचा विचार तिकीट वाटप करताना, उमेदवार निवडताना, या सगळ्या भौगोलिक, ऐतिहासिक, आर्थिक, सामाजिक या सगळ्या परिस्थितीचा विचार करावा लागतो पक्षाला. आणि त्या परिस्थितीमध्ये जर मला पक्षाने विचारलं, विचारणार की नाही माहीत नाही, कारण मला तिथपर्यंत मी काही आज पोहोचलो नाही. पण समजा तुमच्या या प्रयत्नामुळे जर मला विचारलं गेलं तर त्यावेळेस मी पक्षाला हे माझ्या जिल्ह्याचं डिटेल सगळं देऊ शकतो. आणि माझ्या डोक्यामध्ये मेहकर आणि बुलढाणा हे दोन मतदारसंघ तर आम्हाला निश्चितच मिळतील उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि पक्षाला, अशी एक शाश्वती आहे मला. त्या दोन्ही ठिकाणी आमचे उमेदवार कसे निवडून आणायचे किंवा त्याच्यासाठी काय स्ट्रॅटेजी आखायची किंवा त्यावेळेस काय बुद्धिबळाचा वापर करायचा, हे त्यावेळेस त्यावेळेस ठरवून पक्षाला सांगता येईल आणि पक्षाला त्याप्रमाणे पक्षाकडून करून घेता येईल किंवा आम्हाला पक्ष सांगेल करायला, आम्ही करू. परंतु आज तुम्ही जो प्रश्न मला फार सहज विचारला, अगदी हसत खेळत विचारला, मनमोकळेपणाने विचारला, माझ्यावर प्रेम आहे म्हणून विचारला, पण तुमच्या त्या प्रेमापोटी मी माझं गुपित तुम्हाला सांगू नाही शकत आणि सांगणं योग्य नाहीये, कारण तुम्ही मला हळूच माझ्याकडून सगळं काढून घ्यायचे, ते काढून घ्यायचा विचार करून आले असं मला वाटायला लागलं आता.
नाही नाही, आमचं काम आहे की तुमच्यावर जर अन्याय झाला असेल तर ते जे तुमचे पक्षप्रमुख आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांच्यापर्यंत पोहोचवणे.
हा तुमचं काम आहे.
आता माझा शेवटचा प्रश्न आहे.
की तुम्ही 1986ला हे रोपटं लावून वटवृक्ष केलं, तुमचं त्यावेळचं पद काय होतं, कुठपर्यंत गेले तुम्ही, कोणत्या पदापर्यंत गेले?
हे बघा, 86 मध्ये मी जिल्हा संचालक म्हणून जिल्ह्याचं काम करत होतो. बाळासाहेब कोरके तालुका प्रमुख होते नेमलेले, शहर प्रमुख विजयराज शिंदे होते, दिनकर पवार उपतालुका प्रमुख होते. आणि पदं काही समजत नव्हते आम्हाला. आम्हाला माझ्या ज्या मित्रांनी, जालना औरंगाबादच्या मित्रांनी, जे संभाजीनगर ज्याला तुम्ही म्हणता आता, त्यांनी मला जे सांगितलं होते त्या त्याप्रमाणे पदं दिले होते. आणि जिल्हा प्रमुखाची निवड शक्यतो जिल्ह्याचा मेन पद असते, त्याच्यामुळे ते त्याच्यासाठी तिथून आपल्याला हे लागेल, ऑथेंटिकेशन लागेल, अशी भूमिका असल्यामुळे मला जिल्हा संचालक म्हणून माझे पॉम्पलेट जर बघितले तुम्ही त्या त्या काळातले, तर जिल्हा संचालक असं लिहिलं जातं. एका अर्थाने जिल्हा प्रमुख म्हणूनच मी जिल्हा सांभाळत होतो. त्याच्यानंतर मग जेव्हा प्रथम आमच्याकडे गजानन ठाकरे म्हणून संपर्क प्रमुख नेमले गेले, जेव्हा ते पहिल्यांदा आले, तर ते आल्यानंतर मग आमचं आपसात ठरलं की बाळासाहेब कोरके माझे मित्र आहे, जवळचे मित्र होते, मराठा समाजाचा माणूस होता. आणि त्यावेळेस मग असं ठरलं की बाळासाहेब कोरकेंना जिल्हा प्रमुख करायचं, कारण ते ST मध्ये कर्मचारी होते, कंडक्टरमधून काम करत होते, त्यांच्याकडे ड्युटी सोडून जास्त त्यांनाही वेळ मिळणार नव्हता, जबाबदारी सगळी माझ्यावरच होती. मला गजानन ठाकरेंनी सांगितले की भैया जिल्हा तुम्हालाच चालू नाही, पदाचा काही विषय नाही. म्हटलं मलाही पदाचा काही विषय नाहीये. मग बाळासाहेबांना जिल्हा प्रमुख केलं, मला उपजिल्हा प्रमुख केलं, विजयराज शिंदेला तालुका प्रमुख केलं, अशी तेव्हा पदाची वाटणी झाली. आणि त्यावेळेस आमच्या जिल्ह्यामध्ये एकच जिल्हा प्रमुख, एकच उपजिल्हा प्रमुख. आजच्या काळासारखे दोन जिल्हा प्रमुख, एक खाली आणि एक वर आणि वर आणि खाली, असं काही नव्हतं आमचं. आणि सगळा जिल्हा आम्ही जसं विजयराज शिंदेला वेळ मिळाला, तालुका प्रमुख असून विजयराज शिंदेला वेळ मिळाला, माझ्यासोबत विजयराज शिंदे मी कुठेही नेलं जिल्ह्यात माझ्यासोबत यायचं. बाळासाहेबांना वेळ असला, बाळासाहेब कोरके, मी कुठेही म्हटलं की बाळासाहेब वेळ असेल तर चला, आम्ही यायचं. बाकी जिल्ह्याची जबाबदारी अभिमानाने सांगतो आणि गर्वाने सांगतो की जिल्ह्याची जबाबदारी माझ्यावर होती, जिल्हा बांधायचं कामही माझ्यावर होतं आणि त्याच्यासाठी मी अहोरात्र 8 वर्ष मेहनत घेतली.
तर नक्कीच 1990 मध्ये हट्ट धरला असता तर आज आमदार, खासदार, मंत्री असते, परंतु शिवसेनेच्या पक्षासाठी स्वतःचा बलिदान देणारे हे आहे निष्ठावंत शिवसैनिक Bhaiyasaheb Marodkar. Wasim Shaikh, news state Maharashtra, Buldhana.